नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज पाच नोव्हेंबर आणि आज वार आहे शनिवार. आजचा दिवस आहे संकष्टी चतुर्थीचा. प्रत्येक महिन्यात चतुर्थी तिथी येते, पण प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व वेगळं असतं. सध्या कार्तिक महिना सुरू आहे आणि धार्मिक दृष्टिकोनातून हा महिना अत्यंत शुभ मानला जातो. या महिन्यात येणाऱ्या चतुर्थीला गणाधिप संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. असं सांगितलं जातं की या दिवशी भगवान महादेवांनी आपल्या पुत्र श्री गणेशाला सर्वश्रेष्ठ म्हणून वरदान दिलं होतं आणि म्हणूनच हा दिवस खूप खास मानला जातो. गणपती बाप्पा हे आपल्या धर्मात विघ्नहर्ता, बुद्धी आणि समृद्धीचे प्रतीक आहेत. त्यामुळे कोणतंही शुभ कार्य सुरू करण्यापूर्वी त्यांची पूजा करणं ही परंपरा आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची भक्तिभावाने पूजा केल्याने घरात सुख, शांती आणि समृद्धी टिकून राहते. गणपती म्हणजे गणांचा स्वामी, पंचमहाभूतांचे गण, इंद्रियांचं गण आणि शिवाचे गण या सगळ्यांचे ते अधिपती आहेत. ते विघ्नहर्ता आहेत, म्हणजेच कोणत्याही कामात येणारे अडथळे दूर करणारे देवता आहेत. ते बुद्धीचे दाता आहेत आणि ज्ञानाचे प्रतीक आहेत. या दिवशी गणपती तत्व हे पृथ्वीवर इतर दिवसांपेक्षा जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं आणि म्हणूनच या दिवशी केलेली पूजा, सेवा किंवा उपाय अतिशय प्रभावी ठरतात. आज मी तुम्हाला अतिशय खास आणि सोपा असा उपाय सांगणार आहे, जो शनिवारच्या या संकष्टी चतुर्थीला केल्यास घरातील नकारात्मकता, नजरबाधा आणि दारिद्र्य दूर होऊ शकतं. तुम्ही उपवास नाही केला तरीही हरकत नाही, पण संध्याकाळी तुम्हाला घरातनं एक वस्तू बाहेर फेकायची आहे. असं केल्याने सात पिढ्यांचं दारिद्र्य नाहीसं होतं, घरातील अडचणी कमी होतात आणि गणपती बाप्पांची कृपा तुमच्यावर नक्कीच होते. तर कोणती आहे ही वस्तू, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक खूप प्रभावी आणि सोपा उपाय सांगणार आहे, जो तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे. आज शनिवार आणि संकष्टी चतुर्थी, तर या दोन्ही शुभ तिथी एकत्र आल्यामुळे आजचा दिवस खूप शक्तिशाली मानला जातो. संध्याकाळी साधारणपणे सहा वाजल्यापासून ते रात्री साडेनऊ किंवा दहाच्या दरम्यान तुम्हाला हा उपाय करायचा आहे. या वेळेत एक साधी वस्तू घरातनं बाहेर फेकायची आहे आणि असं केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती आणि अडथळे दूर होतात असं मानलं जातं.
शनिवारचा दिवस असा असतो की तो नकारात्मकता दूर करण्यासाठी आणि संकट कमी करण्यासाठी अतिशय प्रभावी मानला जातो. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता देवता आहेत, म्हणजेच ते अडथळे आणि संकट दूर करणारे आहेत आणि म्हणून या संकष्टी चतुर्थीच्या शनिवारी हा उपाय केल्याने त्याचा प्रभाव अधिक वाढतो. जर तुमच्या घरात सतत वादविवाद होत असतील, कुटुंबामध्ये तणाव असेल, नवरा बायकोचं भांडण होत असेल, आई मुलं एकमेकांना न ऐकता भांडत असतील किंवा घरात नेहमी काही ना काही क्लेश सुरू असतील तर हा उपाय तुमच्यासाठी खूप उपयोगी ठरू शकतो. अनेकदा या प्रकारच्या अडचणी नुसत्या मनमुटावामुळे होत नाही, तर घरात काही दोष, नकारात्मकता, ऊर्जा किंवा नजरबाधा असते जी शांतता आणि समृद्धीला आडवी येते. कधी कधी ही नजरबाधा इतर लोकांकडनं येते, तर कधी आपण बाहेर गेल्यावर वाईट ऊर्जेच्या ठिकाणाहून कळत न कळत ती घरी घेऊन येत असतो. तर अशा वेळी घरात विनाकारण तणाव, आजारपण, आर्थिक अडचणी आणि मानसिक अस्वस्थता निर्माण होते. म्हणून शनिवारी अमावस्येला किंवा संकष्टी चतुर्थीला अशा उपायांचं विशेष महत्त्व असतं. हा उपाय केल्याने घरातील दोष आणि नकारात्मकता दूर होते आणि घरात शांती आणि स्थिरता येते. जर तुमच्या घरात खूप मुलं चिडचिडेपणा करत असतील, हट्टीपणा करत असतील किंवा त्यांना वारंवार नजरबाधा लागत असेल तर या उपायाने त्यांचं वर्तनही शांत होतं आणि त्यांच्या अंगातली नकारात्मकता निघून जाते. तसेच जर तुमच्या घरात पैसा टिकत नसेल, आलेला पैसा सर्वात जास्त खर्च होत असेल किंवा बाहेर जात असेल, कुटुंबाची प्रगती थांबली असेल, कोणालाच यश मिळत नसेल आणि घरात कोणतंही शुभ कार्य निर्विघ्नपणे पार पडत नसेल तर आजचा हा दिवस उपाय करण्यासाठी योग्य आहे. कारण शनिवार आणि संकष्टी चतुर्थी एकत्र आल्यावर या दोन्ही दिवसांची ऊर्जा एकत्र येऊन ती अधिक शक्तिशाली बनते. उपाय सुरू करण्यापूर्वी सायंकाळी देवघरामध्ये गणपती बाप्पांच्या समोर दिवा लावा, धूप आणि अगरबत्ती लावा आणि जर सकाळी तुम्ही पूजा केली नसेल तर सायंकाळी गणपती बाप्पांची थोडक्यात पूजा करा. बाप्पांना दुर्वा, जास्वंदाचं फूल, गुळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य किंवा मोदकाचा नैवेद्य अर्पण करा. त्यानंतर मनात श्रद्धा ठेवून हा उपाय करा. गणपती बाप्पा प्रसन्न झाल्यावर ते तुमच्या घरातील सर्व संकट, अडथळे आणि नकारात्मकता दूर करून सुख, शांती आणि समृद्धीचा आशीर्वाद देतील. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक वाटी घ्यायची आहे आणि त्या वाटीमध्ये तुम्हाला थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे. खडे मीठ नसेल तर तुम्ही बारीक मीठ घेतलं तरी सुद्धा चालेल. तर हे सर्वात जास्त नकारात्मकता दूर करण्यासाठी खडे मीठ हे प्रभावी मानलं जातं. मिठामध्ये नकारात्मकता आकर्षित करण्याची सर्वात जास्त शक्ती असते, म्हणून थोडंसं मीठ तुम्हाला घ्यायचं आहे. मिठासोबत तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी सुद्धा घेऊ शकता. तसेच तुम्हाला चिमूटभर काळे तीळ सुद्धा घ्यायचे आहेत. तर पहा, शनिवारी या काळ्या तिळाला खूप महत्त्व आहे, कारण हा दिवस शनिदेवाला समर्पित आहे आणि काळे तीळ सुद्धा नजरबाधा, नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानले जातात. म्हणून चिमूटभर काळे तीळ तुम्हाला घ्यायचे आहेत आणि तीन काळे मिरे जे असतात तर ते सुद्धा तुम्हाला घ्यायचे आहेत. आणि यानंतर या सर्व वस्तू आपल्याला आपल्या घरातील लहान मुलांवरनं तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळेला उतरवून घ्यायचे आहेत. मुलं सतत किरकिरेपणा करत असतील, चिडचिडेपणा करत असतील तर अशा सर्व मुलांना तुम्हाला उतरवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये आजारी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीवरनं सुद्धा तुम्हाला उतरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर या वस्तू तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा सात वेळेला उतरवून घ्यायच्या आहेत. आता उतरवत असताना तुम्हाला जय श्रीराम किंवा श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही श्री विघ्नहर्ताय नमः श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि या वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरनं उतरवून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर तशाच तुम्हाला त्या घराच्या बाहेर घेऊन जायचं आहेत आणि घराच्या बाहेर एखादा डस्टबिन असेल तर त्यामध्ये टाकून द्यायचे आहेत किंवा घराच्या बाहेर कुठे फेकायला जागा असेल तर तिथे फेकून द्यायचं आहे. फेकताना कुणाच्या घरावर कुणाच्या अंगणात फेकू नका, अशा ठिकाणी फेका की जिथे कुणीही जाणार नाही. आणि जर तुम्हाला फेकणं शक्य नसेल तर दोन कापराच्या वड्या घ्या आणि त्याच प्लेटमध्ये कापुराच्या वड्या ठेवून त्या तुम्हाला कापुरासोबत जाळून टाकायच्या आहेत. तर अशा पद्धतीने हा एक छोटासा उपाय तुम्हाला आज शनिवारी चतुर्थीला आपल्या घरामध्ये करायचा आहे. खूप प्रभावी उपाय आहे, नक्की करा. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या घरात असणारे सर्व दोष, नकारात्मकता, नजरबाधा, आपल्या कुटुंबात असणाऱ्या सर्व समस्या दूर होऊन आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. त्याचबरोबर आज दिवसभरामध्ये तुम्हाला अजून एक उपाय करायचा आहे. तर बघा, जेव्हा पौर्णिमा असते किंवा गुरुवार असतो तेव्हा आपण आपल्या उंबरठ्यावरती हळदीचं पाणी शिंपडत असतो, जेणेकरून लक्ष्मी आपल्या घरामध्ये यावी. तसेच शनिवारी आपल्याला उंबरठ्यावरती मिठाचं पाणी शिंपडायचं असतं. थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि हे मिठाचं पाणी तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावरती आणि उंबरठ्याच्या बाहेर शिंपडून पुसून घ्यायचं आहे. त्यामुळे सुद्धा कुठलीही नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. प्रत्येक शनिवारी तुम्ही हा उपाय करू शकता. खूप जास्त इफेक्टिव्ह आणि प्रभावी असा हा उपाय आहे आणि म्हणून तुम्ही आज दिवसभरामध्ये जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला थोडंसं मिठाचं पाणी बनवून हे उंबरठ्यावर आणि उंबरठ्याच्या बाहेर नक्की शिंपडायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला संध्याकाळी तुमच्या घरामध्ये दोन कापराच्या वड्या आणि दोन अखंड लवंगा नक्की जाळायच्या आहेत, कारण कापूर जो आहे तर तो आपल्या घरातील वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, मुलांच्या अडचणी दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो. कापरामधनं निघणारा धूर हा अतिशय पवित्र असतो आणि जेव्हा आपण आपल्या घरामध्ये कापूर जाळतो तेव्हा आपलं घर हे पूर्णपणे पवित्र आणि शुद्ध होत असतं. म्हणून आज संध्याकाळी दोन कापूरवड्या आणि दोन अखंड लवंगा तुम्हाला तुमच्या घरामध्ये नक्की जाळायच्या आहेत आणि त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. आणि हा उपाय करत असताना तुम्हाला ओम श्रीम विघ्न हर्ताय नमः या मंत्राचा जप अवश्य करायचा आहे, कारण बाप्पांचा हा विघ्न दूर करणारा अतिशय प्रभावी मंत्र आहे. या मंत्राने आपल्या घरातील इडापिडा, दरिद्रता जी आहे तर ती दूर होत असते. आज चतुर्थीचा दिवस असल्यामुळे संध्याकाळी चंद्रोदय झाल्यानंतर चंद्रदर्शन नक्की घ्या आणि रात्री आठ वाजून एक मिनिटांनी हा चंद्रोदय होणार आहे.
जर तुम्ही व्रत केलं असेल तर चंद्राची पूजा करूनच व्रत सोडायचं आहे. असं केल्याने व्रताचं संपूर्ण फळ हे तुम्हाला मिळतं. गणपती बाप्पांचा आशीर्वाद तुमच्यावर राहतो. ज्यांनी व्रत केलं नसेल त्यांनीही चंद्रदर्शन करायचं आहे, कारण फक्त चंद्र पाहिल्याने गणपती बाप्पांची कृपा मिळते आणि आपल्या मनातील नकारात्मकता दूर होते. चंद्रदर्शनानंतर गणपती बाप्पांची आरती करा आणि शक्य असल्यास गणपती अथर्व शिष्या किंवा संकटनाश स्तोत्राचं पठण करा. गणपती मंत्राचा जप करणं ही अत्यंत शुभ मानलं जातं. या सेवा भक्तिभावाने केल्याने बाप्पा प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनातील सर्व संकट, अडथळे, दुःख नाहीशी होतात. तर ही माहिती तुम्हाला सांगण्यामागचं कारण म्हणजे आजचा दिवस हा खरोखरच खास आहे आणि जर तुम्ही या शुभतिथीचं पालन श्रद्धेने केलं तर गणपती बाप्पांचा आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर नक्कीच राहील. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.